नेपाळमध्ये मागच्या 24 तासांमध्ये ज्या राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत त्या सर्वांचे धाबे दणावणाऱ्या आहेत आणि नेपाळमध्ये आज जे घडलं त्याचा एक पॅटर्न आपल्याला भारताच्या शेजारी देशांमध्ये बघावयास मिळतो आहे. Sri Lanka, Bangladesh, Nepal आणि भारताच्या शेजारी देशांमध्ये हा जो पॅटर्न तयार होतो आहे, या पॅटर्नमध्ये मागचे नेमकी कारणं काय आहेत आणि बाह्य शक्तींचा याच्यामध्ये हस्तक्षेप आहे का आणि या सर्वच घडामोडींचा भारतावरती काय परिणाम होणार आणि शेवटी नेपाळमध्ये जे काही घडतंय ते का घडतंय हे सर्व आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आजच्या एक्सप्लेनर कट्टामध्ये. मी डॉक्टर परिमल माया सुधाकर. नेपाळमध्ये मागच्या 24 तासांमध्ये नेपाळमधले युवक आणि विद्यार्थी यांनी रस्त्यावर येत केवळ आंदोलनच केलं नाही, केवळ जाळपोळच केली नाही, तर नेपाळमधल्या संपूर्ण राजकीय व्यवस्थेला त्यांनी हादरवून सोडलं आणि नेपाळी युवक आणि विद्यार्थ्यांच्या रेट्यापुढे नेपाळच्या खासदारांनी, नेपाळच्या अनेक मंत्र्यांनी आणि आता नेपाळच्या पंतप्रधानांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे आणि एक प्रकारचं फार मोठं राजकीय स्थित्यंतर नेपाळमध्ये घडून येतंय असं दिसतंय. यामागे सर्वात मोठा प्रश्न आहे की नेपाळमध्ये जे विद्यार्थी आणि युवक रस्त्यावरती उतरलेले आहेत, जे राजकीय व्यवस्थेविरुद्धच आंदोलन करत आहेत, हे विद्यार्थी आणि युवक एखाद्या संघटनेचे सदस्य आहेत का, एखाद्या पक्षातर्फे ते करत आहेत का, एखादी संघटित ताकद त्यांच्या मागे आहे का, तर असं आत्तापर्यंत तरी जाणवत नाही. मात्र याच प्रकारची परिस्थिती आपल्याला काही काळापूर्वी श्रीलंकेमध्ये बघायला मिळाली होती, ज्यावेळेस श्रीलंकेतली सामान्य जनता आणि तिथले सुद्धा विद्यार्थी युवक हे श्रीलंकेतल्या प्रस्थापित राजकीय नेतृत्वाविरुद्ध रस्त्यावर उतरले होते. त्यांनी तिथल्या राष्ट्रपती प्रासादामध्ये ठाण मांडलं होतं आणि तिथे त्यांनी सत्तांतर घडवून आणलं होतं. त्यानंतर बांगलादेशमध्ये सुद्धा आपल्याला असंच बघायला मिळालं. श्रीलंकेमध्ये जे घडलं होतं, बांगलादेशमध्ये जे घडलं होतं आणि नेपाळमध्ये जे घडतंय त्याच्यामध्ये आपल्याला काही समान धागे बघायला मिळतात. त्यातला पहिला धागा हा आहे की प्रस्थापित राजकीय नेतृत्वाविरुद्ध लोकांचा रोष या आंदोलनांमधून आणि राजकीय स्थित्यंतरांमधून आपल्याला बघायला मिळतोय. श्रीलंकेमध्ये महिंद्रा राजपक्षे यांचं प्रस्थापित नेतृत्व, त्यांच्या पक्षाचं अनेक दशकं श्रीलंकेच्या राजकारणामध्ये असलेलं वर्चस्व, बांगलादेशमध्ये शेख हसीना आणि त्यांच्या पक्षाचं बांगलादेशच्या राजकारणात असलेलं वर्चस्व आणि नेपाळमधल्या जे महत्त्वाचे मोठे पक्ष आहेत त्यांनी प्रस्थापित केलेली युती आणि त्या युतीच्या माध्यमातून सरकार चालवण्याचे प्रयत्न आणि त्यातून या सरकारविरुद्ध आणि प्रमुख राजकीय पक्षांविरुद्ध उठलेला रोष हा एक समान धागा आपल्याला या तिन्ही देशांमध्ये घडलेल्या राजकीय स्थित्यंतरामध्ये बघायला मिळतो. त्याचप्रमाणे श्रीलंका आणि नेपाळ या दोन देशांमध्ये आर्थिक कारणसुद्धा या राजकीय उठावामागे असल्याचं आपल्याला दिसतं. बांगलादेशमध्ये काही प्रमाणामध्ये, पण फार मोठ्या प्रमाणात नाही, कारण shaikh hasina यांच्या नेतृत्वामध्ये बांगलादेशची अर्थव्यवस्था तसं बऱ्यापैकी काम करत होती, चांगलंच काम करत होती असं म्हणण्यास पूर्ण वाव आहे. मात्र श्रीलंकेची अर्थव्यवस्था पूर्णपणे बसली होती आणि नेपाळच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा हवी तशी गती कधीच मिळाली नव्हती आणि त्यातनं विशेषतः तिथल्या तरुण वर्गामधला असंतोष हा सातत्याने वाढत होता आणि त्या असंतोषाला कुठेतरी वाचा फुटली, तोंड फुटलं आणि श्रीलंकेत स्थित्यंतर घडलं. तसंच आता नेपाळमध्ये सुद्धा स्थित्यंतर घडतंय असं आपल्याला दिसतंय. हा जो रोष आहे हा रोष फक्त प्रस्थापित राजकारण आणि प्रस्थापित राजकीय पक्ष यांच्या विरुद्धचाच आहे असं नाही, तर एकूणच राजकारणातल्या घराणेशाही विरुद्धचा सुद्धा रोष आपल्याला इथे दिसतोय. श्रीलंकेमध्ये राजपक्षे यांच्या घराणेशाही विरुद्धचं ते आंदोलन होतं, बांगलादेशमध्ये shaikh hasina यांच्या घराणेशाही विरुद्धचं ते आंदोलन होतं आणि त्याच प्रकारे नेपाळमध्ये नेपाळचे जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहे त्यांनी सुद्धा मागच्या 20 वर्षांमध्ये नेपाळमध्ये घराणेशाही सुरू केली असा या आंदोलनकाऱ्यांचा मोठा एक आरोप होता. आणि हे आंदोलनच मुळात जे सुरू झालं त्याच्यामध्ये नेपो बेबीज, नेपो किड्स म्हणजे राजकारण्यांची मुलं यांच्या विरुद्धचा रोष व्यक्त करण्यासाठी हे विद्यार्थी आणि युवक नेपाळमध्ये रस्त्यावरती उतरले होते. तर हा एक प्रकारे राजकीय घराणेशाही विरुद्धचा सुद्धा आपल्याला रोष युवकांचा बघायला मिळतो आहे. आणखी एक समान धागा जो दिसतो आपल्याला, तो समान धागा हा आहे की सरकार विरुद्धचा असंतोष उफाळून येण्याची चिन्ह दिसत असताना या तिन्ही देशांमध्ये आणि नेपाळमध्ये सुद्धा आत्ता तेच घडलं की सरकारने सोशल मीडियावरती बंदी आणण्याचा प्रयत्न केला किंवा ती बंदी आणली. बांगलादेशमध्ये सुद्धा याच प्रकारचं घडलं होतं आणि श्रीलंकेमध्ये सुद्धा हेच घडलं होतं. आणि सोशल मीडियावरती बंदी आणण्याचा तिथल्या सामान्य जनतेला आणि युवकांना प्रचंड राग आलेला. आणि नेपाळमध्ये सुद्धा जो हिंसाचार घडतोय त्यामागचं तात्कालिक कारण हेच आहे की नेपाळच्या सरकारने सोशल मीडियाच्या 27 साईट्सवरती तात्पुरती बंदी आणली होती, हे कारण देत की त्या साईट्सनी त्यांचं रजिस्ट्रेशन नेपाळ सरकारकडे पूर्ण केलेलं नाही. मात्र या साईट्स नेपाळमधल्या युवकांमध्ये अत्यंत लोकप्रिय होत्या आणि त्याच्यामुळे नेपाळचे आधीच चिडलेले युवक अधिक चिडले आणि त्यांनी तिथे रस्त्यावरती उतरून सरकारला अक्षरशः पळता भुई थोडी केली, हे आपल्याला दिसतं. ही समान आपल्याला समान धागे या भारताच्या शेजारी देशांमध्ये घडलेल्या राजकीय स्थित्यंतरामध्ये आपल्याला दिसत आहेत. प्रश्न हा येतो की एवढं मोठं राजकीय स्थित्यंतर हे देशांतर्गत संघटित शक्ती जर नसेल तर बाह्य शक्तींद्वारे ते घडून आणल्या जाऊ शकतं का?
आणि इथे साहजिकच संशयाची सुई ही जगातल्या बलाढ्य देशांकडे जाते. आणि आजच्या जागतिक राजकारणाचा जर आपण विचार केला तर आज चीन आणि अमेरिका हे ते दोन बलाढ्य देश आहेत जे एखाद्या देशामध्ये सरकार उलथवून टाकण्याचा प्रयत्न करू शकतात आणि त्यात कदाचित यशस्वी पण होऊ शकतात. मात्र चीनचा जर विचार केला आपण तर दक्षिण आशियातले भारताचे शेजारी देश हे मागच्या 10 ते 15 वर्षांमध्ये बऱ्यापैकी किंवा मोठ्या प्रमाणामध्ये चीनकडे झुकलेलेच होते. त्यामुळे चीनकडे झुकलेली सरकारं उलथवून टाकण्यामध्ये चीनचा काही फार रस असेल असं वाटत नाही. नेपाळमधलं सुद्धा आत्ताचं जे सरकार आहे, जे कम्युनिस्ट पार्टी आणि नेपाळी काँग्रेस यांचं संयुक्त सरकार आहे, ते सुद्धा बऱ्यापैकी चीनकडे झुकलेलं होतं. बऱ्यापैकी ते नेपाळी राष्ट्रवाद जागृत करत भारताच्या दादागिरीविरुद्ध ते तिथलं जनमत जागृत करण्याचा प्रयत्न करत होतं आणि त्याच्यामुळे चीन अशा प्रकारचा हस्तक्षेप करून राजकीय अनागोंदी तिथे तयार करण्याचा प्रयत्न करेल असं वाटत नाही. मग अमेरिकेने हे केलंय का? हो पण आणि नाही पण. हो याच्यासाठी की अमेरिकेचा हा इतिहास आहे की वेगवेगळ्या देशांमध्ये जिथे जिथे शक्य होईल तिथे हस्तक्षेप करत अधिकाधिक अमेरिका धार्जिणं सरकार आणणं हा द्वितीय महायुद्धानंतर अमेरिकेच्या जागतिक राजकारणाचा पॅटर्न राहिला आहे. अख्ख्या लॅटिन अमेरिकेमध्ये अमेरिकेने हे केलं, पश्चिम आशियामध्ये अमेरिकेने हे केलं आणि आता कदाचित दक्षिण आशियामध्ये सुद्धा अमेरिका हे करू पाहत आहे. पण अमेरिका दक्षिण आशियामध्ये हे का करू पाहत आहे? जर अमेरिका खरोखरच हे करत असेल तर त्यामागचं सर्वात मोठं कारण हे दिसतं की मागच्या 10 ते 12 वर्षांमध्ये अमेरिकेची एक अशी धारणा तयार होत गेली की दक्षिण आशियामध्ये चीनचा प्रभाव सातत्याने वाढतो आहे. भारत हा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे, मात्र ज्या प्रमाणामध्ये यश मिळायला हवं तेवढं यश भारताला मिळत नाहीये आणि त्यामुळे अमेरिकेनेच आता प्रत्यक्ष पुढे येऊन चीनचा प्रभाव दक्षिण आशियामधून कमी करण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत, हालचाली केल्या पाहिजेत आणि त्यासाठी जे जे हवं ते ते आपण केलं पाहिजे, असा एक प्रवाह अमेरिकेमध्ये तयार झाला असण्याची पूर्ण शक्यता आहे. अमेरिकेने ज्या पद्धतीने पाकिस्तानमध्ये इम्रान खानचं सरकार उलथवण्यासाठी तिथल्या लष्कराला आणि प्रमुख विरोधी पक्षांना एकत्र आणलं आणि इम्रान खानचं सरकार तिथे उलथवून टाकलं, तिथे सुद्धा हाच पॅटर्न आपल्याला दिसला होता की जो पाकिस्तान चीनच्या खूप जवळ गेला होता त्या पाकिस्तानला परत आपल्याकडे ओढण्यासाठी अमेरिकेने पाकिस्तानमध्ये प्रयोग केला आणि त्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यशसुद्धा मिळालं. हे ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरच्या काळामध्ये आपल्याला बघावयास मिळत आहे. आणि त्यामुळेच एकंदरीत अशी शंका घेण्यासाठी असा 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 असं असं वाटण्याकरता पूर्ण वाव आहे की अमेरिका भारतातल्या शेजारी देशांवरती बारीक लक्ष ठेवून आहे आणि तिथे जिथे जिथे असंतोष उफाळतो अशा उफाळलेल्या असंतोषामध्ये स्वतःची पोळी भाजण्याचं काम करण्यासाठी अमेरिका लगेच पुढे येतो. ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांना तिथे सरकारच्या प्रमुखपदी बसवण्यात आलं. त्यातून सुद्धा हे दिसतं की बांगलादेशमधल्या राजकीय स्थित्यंतरामध्ये अमेरिकेने स्वतःचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानमध्ये सुद्धा इम्रान खान यांच्या पक्षावरची बंदी, त्यांना निवडणूक लढवण्यापासून मज्जाव करणं आणि त्यातून परत एकदा पाकिस्तानातल्या निवडणुकीनंतर तिथे इम्रान खान विरहित सरकार बनवणं, ज्यामध्ये लष्कराचा हस्तक्षेप सर्वाधिक असेल, हे सुद्धा करण्यामध्ये अमेरिकेने यश मिळवलं होतं. आणि त्यामुळे नेपाळमध्ये सुद्धा अमेरिकेने हे घडवलं असण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. मात्र ट्रम्प प्रशासनाचा एकूण होरा जर बघितला तर ट्रम्प प्रशासन आणि अमेरिकेतली आधीची प्रशासनं यांच्यामध्ये एक महत्त्वाचा फरक असा आहे की ट्रम्प यांना स्वतःला अशा प्रकारच्या घटना घडवून आणण्यामध्ये आत्तापर्यंत फारसा रस असल्याचं कधी दिसलं नाही. या उलट ट्रम्प यांनी पूर्वाश्रमीच्या अमेरिकी सरकारांवर या बाबतीमध्ये टीकाच केली होती. मात्र ट्रम्प बदलूसुद्धा शकतात. ट्रम्प ज्यावेळेस पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष होते त्यावेळेस त्यांचा पाकिस्तान विरुद्धचा सूर होता. मात्र आता दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर ते पाकिस्तानसोबत मैत्री जोपासत आहेत. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या देशांमध्ये हस्तक्षेप करण्याबाबत ट्रम्प यांचं मनसुद्धा बदललेलं असू शकतं आणि त्यांनी नेपाळमध्ये हस्तक्षेप करण्याची परवानगी, ज्याला आपण अमेरिकेचं डीप स्टेट म्हणू शकतो, CIA असो, अमेरिकेतला मिलिटरी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स असो, त्यांना दिली असण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र अमेरिकेचा हात जरी असला, अमेरिकेचा हस्तक्षेप जरी असला तरीसुद्धा जोपर्यंत स्थानिक पातळीवरती लोकांमध्ये प्रचंड असंतोष उफाळून येत नाही तोपर्यंत कोणत्याही देशामध्ये अशा प्रकारचं स्थित्यंतर घडू शकत नाही. आणि नेपाळमध्ये हे स्थित्यंतर घडण्यामागे काही अत्यंत प्रमुख कारणं आहेत. त्यातलं सर्वात प्रमुख कारण हे आहे की नेपाळमध्ये राजेशाही गेल्यानंतर, राजेशाही विरुद्धचं आंदोलन नेपाळी लोकांनी यशस्वी केल्यानंतर आज 2 दशकं उलटून गेलेली आहेत. मात्र सामान्य नेपाळी लोकांच्या जीवनामध्ये त्याने फारसा फरक पडलेला नाही. नेपाळी लोकांचं आर्थिक जीवनमान ज्या पद्धतीने उंचावयास हवं होतं तसं नेपाळमध्ये घडलेलं नाही आणि त्यामुळे नेपाळमध्ये राजेशाही जाऊन लोकशाही येण्याचा फायदा नेपाळमधल्या कोणत्याही मोठ्या सामाजिक गटाला मिळालेला नाही. त्यातून साहजिकच हा राजकीय असंतोष उफाळून आलेला आहे. दुसरं कारण असं आहे की नेपाळमध्ये 2022मध्ये निवडणुका झाल्यानंतर नेपाळमधले जे प्रमुख राजकीय पक्ष आहेत त्या प्रमुख राजकीय पक्षांनी एकत्र येत तिथे संयुक्त सरकार स्थापन केलं. तिथे 2 साम्यवादी पक्ष होते, माओवादी पक्ष आणि साम्यवादी पक्ष. त्या 2 पक्षांचं विलिनीकरण झालं आणि या विलिनीकृत साम्यवादी पक्ष आणि नेपाळी काँग्रेस या 2 पक्षांनी एकत्र येत तिथे सत्ता स्थापन केली. आणि यातनं असं झालं की विरोधी पक्षाची जी जागा असते, विरोधकांची जी जागा असते, ती जागाच नेपाळमध्ये पूर्णपणे संपुष्टात आली. आणि त्यामुळे आज नेपाळमधले युवक, नेपाळमधले विद्यार्थी यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, यांच्या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी नेपाळभर अस्तित्व असलेला कोणताही राजकीय प्लॅटफॉर्म तिथे अस्तित्वात नाही आणि ते परिणामसुद्धा आपल्याला नेपाळमध्ये बघावयास मिळत आहे. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा घटक हा आहे की आज जे विद्यार्थी आणि युवक नेपाळच्या रस्त्यावर उतरलेले आहेत त्यांनी राजेशाही बघितलेली नाही, त्यांनी राजेशाहीचा काळ बघितलेला नाही, त्यांनी राजेशाहीच्या नावाखाली सुरू असलेली हुकुमशाहीसुद्धा बघितलेली नाही आणि त्यामुळे ते पूर्वीची व्यवस्था आणि आत्ताची व्यवस्था यांची तुलना ते करू शकत नाही. त्यांनी त्यांच्या जन्मापासून आत्तापर्यंत जे बघितलेलं आहे ते त्यांना त्यांना भावलेलं नाही, त्यांच्या परिस्थितीमध्ये कुठेही सुधारणा झालेली नाही आणि त्यामुळे ते आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये भारताने काय करायला हवं? तर भारतासाठी हा परत एकदा धोक्याचा संदेश याच्यासाठी आहे की भारताच्या शेजारी देशांमध्ये एवढी मोठी स्थित्यंतरं घडत असताना भारताला त्याचा थांग पत्ता लागत नाही. या सर्व घटना घडल्यानंतरच आपल्याला कळतात. हा भारतासाठी फार मोठा धोक्याचा कंदील आहे आणि भारताला यावरती फार मोठं काम करावं लागणार आहे. नेपाळ असो, बांगलादेश असो, श्रीलंका असो, या सर्व ठिकाणी भारताचे आर्थिक आणि राजकीय हितसंबंध गुंतलेले आहेत आणि तिथे राजकीय अनागोंदी येणं हे भारतासाठी परवडणारं नाही. आता नेपाळमध्ये पुढे काय होणार? आपण जर पॅटर्नचाच जर विचार केला तर आपल्याला श्रीलंका आणि बांगलादेश इथे असं दिसलं की राजकीय उठाव झाल्यानंतर लगेच शांतता प्रस्थापित झाली. कोणाला तरी सरकारचं प्रमुख नेमण्यात आलं आणि त्या सरकारच्या प्रमुखाअंतर्गत मग तिथला राज्यकारभार पुढे चालवण्यात आला. श्रीलंकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि नवा राष्ट्राध्यक्ष निवडून आला. बांगलादेशमध्ये अद्याप निवडणूक झालेली नाही, मात्र त्या दिशेने पावले पडत आहेत. आणि आता नेपाळमध्ये आपल्याला बघायला हवं की नेपाळमध्ये नेमकं कोणाच्या हातात सत्तेची सूत्र जातात आणि पुढे निवडणुका होतात की नेपाळने 2015मध्ये जी नवी राज्यघटना स्वीकारली होती ती नवी राज्यघटनाच बदलण्याकरता प्रयत्न होतात. हा आता नेपाळवरती लक्ष ठेवण्याचा सर्वात मोठा केंद्रबिंदू असला पाहिजे. मात्र नेपाळमध्ये जे काही घडलेलं आहे हे निश्चितपणे काळजी करण्याचं यासारखी आहे. नेपाळमध्ये जे घडलेलं आहे ते लोकशाहीला पूरक आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण प्रचंड हिंसाचार तिथे झालेला आहे आणि नेपाळचे जे विद्यार्थी युवक रस्त्यावर उतरलेले आहेत त्यांनी संविधानिक घटनात्मक संस्थांप्रतीसुद्धा कुठलाही आदर अद्याप दाखवलेला नाही. संसदेला आग लावणं असो, सर्वोच्च न्यायालयाला आग लावणं असो किंवा सरकारमध्ये असलेल्या लोकांवरती हल्ले करणं असो, हे लोकशाही मार्ग नाहीत आणि यातनं नेपाळमध्ये भविष्यामध्ये लोकशाही बळकट होणार नाही. नेपाळमध्ये यातनं घडलंच तर राजकीय अनागोंदीच अधिक पसरू शकते, जी भारतासाठी अत्यंत काळजीची बाब ठरू शकते, कारण भारताचे प्रचंड मोठे व्यापारी संबंध हे नेपाळच्या मोठ्या शहरांपासून ते अगदी छोट्या गावांपर्यंत पसरलेले आहेत आणि त्यामुळे भारताला नेपाळवरती अगदी काळजीपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे. ते आपण इथून पुढे सुद्धा देत राहणार. धन्यवाद.